नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार एकोणीस जून दोन हजार पंचवीस. आज रात्री मध्यरात्रीला महाराष्ट्रात काही जिल्ह्यात जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट तर काही जिल्ह्यांना येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. पाहुयात मित्रांनो याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, आज रात्रीपासून पावसाचा जोर वाढणार आहे. तर आज रात्रीला रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाटमाथा आणि सातारा घाटमाथा या जिल्ह्याला जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर पालघर, ठाणे, मुंबई, सिंधुदुर्ग, नाशिक आणि कोल्हापूर घाटमाथा या भागात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर वादळी वाऱ्यासह मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातली पावसाचे जिल्हे म्हणजे आज रात्री पाऊस पडणार म्हणजे जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. तर आजपासून दिवसेंदिवस हा पावसाचा जोर वाढणार आहे. आजच्यापेक्षा उद्या मराठवाड्यामध्ये जास्त पाऊस पडणार असल्याची माहिती आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने दिलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.